ठाणे ग्रामीण हे पैलवान शुभम पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये या. दिवेश पलांडे हात वरती करा.
शिवशंकर शिंदे हिंगोली आपल्यासाठी दुसरा पुकार.
यानंतर छत्रपती संभाजीनगर शेख अझर पटेल लाल कास्टमध्ये तयार आहे. येश कुमार मेसराम नागपूर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
चालू कुस्तीनंतर स्वप्नील नरुटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर निळी पट्टी मध्य आखाडा क्रमांक एक वरती हजर राहायचा आहे.
कोच प्रॉपर किटमध्ये आपण यायचं आहे.
अनिल कदम.
कोच
कोचेससाठी सूचना आहे, आपण प्रॉपर किटमध्ये त्या ठिकाणी अपेक्षित आहात. ट्रॅकसूट, येस, जीन्स शर्ट चालणार नाही. ट्रॅकसूट मध्ये कोच त्या ठिकाणी लावलेली आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये पवन डोंगर हे पैलवान विजय, नाशिक जिल्हा. संकेत कुंभार रायगड रेड कास्ट्यूम विरुद्ध Vinayak Chavan Yavatmal blue costume. First call.
Mat आखाडा नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो बाजीराव मुरकुटे साहेब, कृपया त्यांनी मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे. बाजीराव मुरकुटे साहेब व मंत्री पांडुळे साहेब, मंत्री पांडुळे साहेब व बाजीराव मुरकुटे साहेब यांना विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी मॅट मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे.
आणि कुस्ती लावण्यासाठी पांडुरंग मुंजाळ होता, युवराज कारले, सरपंच अरविंद शिंदे, वसंत पवार, संजय येवले, आनंदराव शिंदे, योगेशदादा डुबे,
मेघराज भाऊ,
Balasaheb Padgam double उप महाराष्ट्र केसरी, नवनाथप्पा जगताप, भाऊसाहेब पाडोळे, विशाल देवकर, बंडाभाऊ मोडळे, दगडूमामा पवार, माजी नगरसेवक मयूर राऊत, मयूर कुलथे, गुड्डू खता, भरत पवार या मंडळींनी कुस्ती लावण्यासाठी माती आखाड्यावरती यावं.
मॅडम,
मध्ये सर बोला.
पुकार दिलेल्या सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचंय. आपल्या हस्ते कुस्तीला प्रारंभ होत आहे.
कोच व्यतिरिक्त कोणीही वरती येऊ नका.
चला सचिन शेठ जावळे, दत्ता शेठ खैरे,
बाजीराव मुरकुटे आपण यावं, ज्ञानदेवजी पांडुळे आपण यावं.
बाजीराव मुरकुटे मामा, दगडू मामा पवार,
आणि या पाहुण्यांना घेऊन येतात परत अनिल जी गुंजा.
मंत्री पांडुळे साहेब.
Next bout Ajay Bhoir Thane ग्रामीण रेड कास्ट्यूम, संजय मोहारे नागपूर ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहा.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर येत आहेत बाजीराव मुरकुटे साहेब, दगडूमामा पवार, भरत पवार, मंगेश खताळ, मंत्री पांडुळे साहेब, योगेशदादा टुबे, मयूर राऊत, मयूर शेठ कुलते. मॅट आखाडा नंबर दोन वरती.
चालू कुस्तीनंतर लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
तसेच दगडूमामा पवार यांचे चिरंजीव बंटी पवार.
नाथा पवार सांगली निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
अरे कॅमेऱ्यावर मी नंतर लाव फोन, मी तुला दहा वाजता लावतो फोन.
पुढची कुस्ती लावण्यासाठी पाहुणे असतील अशोकराव गायकवाड, माणिकराव विधाते, आनंदा शेळके, अशोक भाऊ शिर्के महाराष्ट्र केसरी, शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, अरविंद शिंदे, प्राध्यापक अरविंद शिंदे,
सलामी दोन नंबर मॅटवर मॅट नंबर दोन वरती पाहुणे उपस्थित झालेले, त्यांच्या हस्ते कुस्तीला
डॉक्टर
आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ पाणी घेऊन जायचे व्ही I P स्टेजवरती.
सुरुवात आहे.
चालू कुस्तीनंतर स्वप्नील नरुटे बुलढाणा लाल पट्टी आणि रोहन माने सोलापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, राहुलजी शिर्के, माणिकराव विधाते सर, शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, अशोकराव गायकवाड,
ए पलीकडे वडापाव सगळ्यात पलीकडे एकच खायचं असलं तर जाऊन.
आनंदा शेळके,
मस्त.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवींद्र वाघ, आपल्याला देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचे.
कोणता खालचा का हा?
महाराष्ट्र केसरी अशोकजी शिर्के उपस्थित झालेल्या स्पर्धेला आपलं हार्दिक स्वागत आहे.
तर जा जा ये नाश्ता कर.
आपण कुस्ती लावण्यासाठी पुढे आहोत.
व्हिडिओ चालू कर की तू.
डबल उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगाव,
सर एक मिनिट जा सर सर एक
पैलवान नवनाथप्पा जगताप, पैलवान रवींद्र वाघ
आत्ता बंद केला होता मी.
ही मंडळी कुस्ती लावण्यासाठी येते.
येऊ का जाऊन?
एकोणीसशे सत्त्याण्णव ला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन झालं देवळीला आणि त्यात अशोकजी शिर्के आणि बाळासाहेब पडगण अशी फायनलला कुस्ती आली होती.
बिसलेरी कोणाची आणली का? माझीच आहे. हा नाही थांब तर इथं
ती जोडी एकेकाळचे कट्टर प्रतिस्पर्धी आज जीवाभावाचे दोस्त आहेत, हातात हात घालून चालतात मावळत्या सूर्याच्या साक्षीने.
नाश्ता करायचा आहे का? ह्याचं सिस्टम जुळणार नाही मला. हा ह्यातला येडा खेळ आहे, खालीवर होत नाही बरोबर याचं. अरे ढिल्ल कर. हा आणि थोडं ढिल्ल बस, बिंगून देतो तुला बस. आता बिंगावायचं
उद्योजक गाडे पाटील यांचं सहर्ष स्वागत आहे.
ते पत्ता कुठं जातो बरं का, खाली लक्ष ठेव तुम्ही. बिसलेरी राहून देऊ का इथं?
महाराष्ट्रातील नामवंत पैलवान डबल महाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगम, तसेच आपल्या जिल्ह्याचे महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, आरपीआयचे नेते अशोकराव गायकवाड, प्राध्यापक अरविंद सर, शिवसेना नेते आनंदराव शेळके, शिरूर केसरी पैलवान बालाजी गव्हाणे, पैलवान नवनाथ जगताप, उत्तर उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अनिल तात्या गुंजाळ, अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवींद्र वाघ,
हॅलो, सचिनजी गुंजा, दैंडे गुंजाचे सरपंच हजर आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
पैलवान बंडू मोडाळे,
सतीश येवले उपस्थित आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे. हलगीवाले बाजूला आता बाजूला,
उत्तर महाराष्ट्र केसरी पैलवान योगेश पवार,
गडबड करू नका.
पैलवान शैलेश रोहकले भाळवणी,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केलेले दिनेश
अनेक देशातील आणि भारतात महाराष्ट्रातील अनेक दिग्गज पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
दिवेश पालंडे रायगड विदर्भ उभे.
मॅट आखाडा नंबर एक वरती
अजहर पटेल छत्रपती संभाजीनगर लाल कास्टूममध्ये, यश कुमार मेश्राम नागपूर निळ्या कास्टूममध्ये चला.
प्राध्यापक भीमराव पगारे यांना देखील विनंती आहे की त्यांनी कुस्ती लावण्यासाठी यायचंय.
सचिन आबा जांभूळकर, दत्तामामा वाकडे,
झोळी गावाचा सुंदर प्रात्यक्षिक.
हिंजवडीची मंडळी उपस्थित आहेत, त्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे.
आणि अनिल तात्या एकेकाळचे एकमेकाचे कट्टर प्रतिस्पर्धी अशोकजी शिर्के पैलवान आणि बाळासाहेब दर्पण ही जोडी आज अहिल्यानगरमध्ये पुन्हा आमने सामने पुन्हा हातात हात घालून आले आहात.
संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कर्ष शेळके, संपलेल्या कुस्तीमध्ये उत्कृष्ट शेळके सोलापूर विजय.
या स्पर्धेच्या निमित्तानं आज जीवाभावाचे दोस्त आहेत, अशी मोठ्या मनाची मोठ्या दिलाची माणसं आज पाहुणे म्हणून आपल्याला भेटलेली आहेत.
अजय भोईर रेडकर,
अनेक दिग्गज मान्यवर पैलवानांच्या उपस्थितीत कुस्ती स्पर्धेस प्रारंभ होत आहे.
संजय पहारे ब्लू कास्ट्यूम तयार आहे.
मॅट आखाडा नंबर एक वरती.
संपतराव नलवडे माजी नगरसेवक हे उपस्थित आहेत.
Yash Kumar Meshram Nagpur first call. Yash Kumar Meshram
माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत पाहायला मिळणार आहे. लखन म्हात्रे कल्याण लाल पट्टी मधला आणि नाता पवार सांगलीचा निळ्या पट्टीमध्ये.
ना, नागपूर के मॅनेजर नोंद घ्या.
माती आखाडा क्रमांक दोन वरती एक प्रेक्षणीय लढत.
हो हो हो.
थांबा एक मिनिट. मॅट आखाडा माती आखाडा नंबर दोन वरती कुस्ती लावण्यासाठी पाहुणे येत आहेत भाऊसाहेब पांडुळे, तसेच प्रकाशजी भागानगरे,
यश कुमार मेश्राम नागपूर
ज्ञानेश्वर मामा रासकर, भाऊसाहेब धावरे,
पहिला पुकार.
हो.
संभाजी पवार, सचिन जावळे पाटील,
संपलेल्या कुस्ती.